विधानसभा निवडणूक झाली, निकाल लागला आणि चर्चा झाली महायुतीनं घेतलेल्या निर्विवाद बहुमताची. पण या साऱ्या घडामोडीत एक घटना घडली आणि राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा Vasai विरारच्या ठाकूरांचं नाव पुन्हा एकदा प्रसिद्धीच्या झोतात आलं. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपा नेते विनोद तावडेंनी पैसे वाटल्याचा आरोप करत आप्पा ठाकूरांनी तावडेंना शेजारी बसवत प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि चर्चा झाली ठाकूर कुटुंबाच्या Vasai विरारमधल्या वर्चस्वाची. आता पुन्हा एकदा हेच ठाकूर चर्चेत आलेत, पण यावेळी चर्चा ठाकूरांच्या वर्चस्वाची नाही तर पराभवाची झाली आहे. कारण ठरले विधानसभा निवडणूक. वसईमधून गेल्या 35 वर्षांची आप्पा ठाकूरांची सत्ता उद्ध्वस्त करत स्नेहा पंडित दुबे यांनी वसईत कमळ फुलवले आणि वसईत 35 वर्षांपूर्वी झालेल्या मर्डरची पुन्हा एकदा दबक्या आवाजात कुजबूज सुरू झाली. स्नेहा दुबेंनी आप्पा ठाकूरांचा पराभव करत फक्त राजकीयच नाही तर या मर्डरचा सुद्धा बदला घेतलाय अशा चर्चा आता सुरू झाल्यात. तर काय होतं ते खून प्रकरण, appa thakur आणि sneha dube यांचा त्या प्रकरणाशी काय संबंध होता हेच थोडक्यात पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. 1980च्या दशकाच्या शेवटी मुंबई झपाट्यानं वाढत होती. वाढती लोकसंख्या पुढं Vasai विरार nalasopara या भागात वास्तव्याला येऊ लागली. याच भागात ठाकूर कुटुंबाची दहशत होती. त्याकाळी हाजी मस्तान, वरदराजन ते अगदी दाऊद इब्राहिम या डॉनसोबत Vasai विरारमधल्या एका व्यक्तीचं नाव पुढे यायचं. ते नाव होतं जयेंद्र ठाकूर, अर्थात Vasai विरारचे bhai Thakur. या भाई ठाकूरांनी या भागातली हजारो एकर जमीन आपल्या दहशतीच्या जोरावर आपल्या नावावर करून घेतली होती. जेव्हा मुंबई वाढू लागली तेव्हा या भागात ठाकूरांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. जमीन खरेदी विक्री करणं हा भाई ठाकूर गँगचा मुख्य उद्योग बनला. अगदी पिक्चरमध्ये दाखवतात तसं भाई ठाकूरच्या नुसत्या नावाला घाबरून लोक मागेल त्या भावात आपल्या जमिनी देऊन टाकायचे. पण अशात यूपीमधून येऊन नालासोपाऱ्यात राहणारा एक बिल्डर भाई ठाकूरांच्या हिटलिस्टवर आला. त्या बिल्डरचं नाव होतं सुरेश दुबे. या दुबेच्या मालकीची एक जागा bhai Thakur यांना पाहिजे होती. भाई ठाकूरांनी सुरेश दुबेंना विरारमधल्या ऑफिसवर बोलवलं. इथं व्यवसाय करायचा असेल तर हप्ता द्यावा लागेल असा दम दिला. शिवाय भाईंनी ती जमीन मिळवण्यासाठी शब्द टाकला. पण कदाचित पहिल्यांदाच bhai Thakur यांचा शब्द न मानणारा कुणीतरी Vasai विरारमध्ये उभा ठाकला होता. सुरेश दुबेनं भाई ठाकूरला नकार दिला खरा, पण त्यानंतर त्यांचं घरातून बाहेर पडणं मुश्किल झालं. फोनवरून धमक्या येऊ लागल्या. 8 ऑक्टोबर 1989ला सुरेश दुबेंना एक फोन आला. दुबेंनी फोन उचलला. समोरून आवाज आला, जमीन नावावर केली नाहीस तर bhai Thakur तुला संपवेल. आणि फोन कट झाला. त्यानंतर दुबे कुटुंब प्रचंड घाबरलं. सुरेश दुबेंच्या भावांनी त्यांना गावाकडं अर्थात गोरखपूरला जाऊन राहण्याचा सल्ला दिला आणि त्यानुसार 9 ऑक्टोबर 1989ला सुरेश दुबे nalasopara रेल्वे स्टेशनवरती रेल्वेचं तिकीट काढण्यासाठी पोहोचले. सुरेश दुबे प्लॅटफॉर्मवर उभे राहून पेपर वाचत होते. इतक्यात तिथं हातात रिव्हॉल्वर घेऊन काही लोक आले आणि त्यांनी सुरेश दुबे यांच्या दिशेनं गोळीबार केला.
Nalasopara रेल्वे स्टेशन हादरलं होतं. कुणाला काही कळायच्या आत सुरेश दुबे प्लॅटफॉर्मवर कोसळले. एक मारेकरी त्यांच्या जवळ गेला आणि त्यांना जवळून त्यांना आणखी एक गोळी झाडली. यात सुरेश दुबेंचा जागीच मृत्यू झाला. सगळ्यांना शंका आली की या गोळीबारामागं जयेंद्र ठाकूर यांचाच हात असणार. पण कोर्टात सादर केलेल्या कागदपत्रानुसार ठाकूर घराण्याची ताकद इतकी होती की खुद्द पोलिसांनी सुद्धा दुबेंच्या घरच्यांना ठाकूरांचं नाव या प्रकरणात पुढे येऊ देऊ नका असा सल्ला दिला होता. परंतु तरी दुबे कुटुंबियांनी तक्रार दाखल केली. नंतर ठाण्याच्या DIG पदी सुराडकर नावाचे अधिकारी आले. त्यांनी केसचा तपास जोरात सुरू केला. या केसमध्ये असणारं रिव्हॉल्व्हर सुद्धा नंतर बदलण्यात आलं अशा चर्चा बारीक आवाजात होत असतात. पण अखेर यात bhai Thakur आणि कुणाल पाटील गँगचा समावेश असल्याचं निष्पन्न होऊन त्यांना टाडा अंतर्गत bhai Thakur यांना तुरुंगात जावं लागलं. आता हे सारं प्रकरण श्रमजीवी संघटनेमार्फत विवेक पंडित यांनी लावून धरलं होतं. पुढे कोर्टात खटला चालला, पण 2023 मध्ये पुराव्याअभावी bhai Thakur यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. आता या प्रकरणात प्रमुख आरोपी असणारे जयेंद्र अर्थात bhai Thakur हे Vasai विरारवर 35 वर्ष कमांड असणाऱ्या हितेंद्र अर्थात appa thakur यांचे बंधू, तर सुरेश दुबे हे आप्पा ठाकूरांचा पराभव करणाऱ्या स्नेहा पंडित दुबे यांचे सासरे, तर विवेक पंडित हे स्नेहा दुबेंचे वडील. bhai Thakur या खून प्रकरणात अडकल्यानंतर त्यांचे बंधू hitendra thakur यांनी राजकारणात प्रवेश केला. आपल्या भावाच्या दहशतीच्या आणि स्वतःच्या वैयक्तिक ताकदीच्या जीवावर ते निवडून आले. पण नंतर त्यांनी Vasai विरारमध्ये विकास कामांचा धडाका लावला. आपल्या कुटुंबाची गुन्हेगारीची झालेली इमेज बदलण्यासाठी प्रयत्न केले. राजकारण समाजकारणात नाव कमावलं, शैक्षणिक संस्थांचं जाळं निर्माण केलं आणि स्वच्छ राजकारण करणारं कुटुंब अशी ओळख परिसरात निर्माण केली. 1990 पासून आत्तापर्यंत hitendra thakur आणि त्यांच्या पक्षाचंच प्राबल्य Vasai विरारमध्ये दिसून आलं. यंदा मात्र इथून sneha dube यांनी भाजपकडून उमेदवारी लढवत ठाकूरांची सत्ता खिळखिळी केली आणि त्यामुळेच sneha dube यांनी आप्पा ठाकूरांचा पराभव करत फक्त राजकीयच नाही तर वैयक्तिक बदला घेतला अशा चर्चा महाराष्ट्रभरात सुरू झाल्यात. दहशतीपासून सुरू झालेला ठाकूरांचा प्रवास पुढे Vasai विरारच्या राजकारणात दबदबा असणाऱ्या कुटुंबावर येऊन थांबला. आधी दहशत संपली आणि आता पराभवामुळं राजकीय अस्तित्व सुद्धा संपणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. पण किती काही झालं तरी appa thakur संपत नसतात असं Vasai विरारचे लोक सांगतात. आप्पा जनतेच्या सुखदुःखात असतात, आप्पांमुळं Vasai विरारचा विकास झालाय असंही लोक बोलतात. आणि appa thakur सुद्धा कमालीचे राजकारणी आहेत. सत्ता कुणाची असली तरी त्यांचं साऱ्याशी चांगलंच असतं. मग आता या विधानसभा निवडणुकीतला पराभव ठाकूरांच्या राजकीय वर्चस्वाचा अंत करतो की मग ठाकूर पुन्हा नव्याने कंबर कसून मैदानात येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर मंडळी, असं होतं Nalasopara रेल्वे स्टेशनवर 35 वर्षांपूर्वी घडलेलं खून प्रकरण आणि असा होता त्याच्याशी असणारा appa thakur आणि sneha dube यांचा संबंध. ही घटना तुम्हाला कशी वाटली आणि या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.